त्यामुळे काय झालं, व्यायाम कर, कुठे काय कर.
हॉटेल बुकिंग केलं का? हो. मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. पहाटेचं सुंदर आणि रम्य वातावरण, वर आभाळाची छाया आणि आपण आलो आहोत रेवणसिद्धाच्या घाटामध्ये. मित्रांनो, तुम्हाला पक्ष्यांचा आवाज ऐकायचा आहे? मित्रांनो, तुम्हाला मोरांचा आवाज ऐकायचा आहे? निसर्गाचा तुम्हाला आवाज ऐकायचा आहे खरा रिअल? मित्रांनो, समोर बघा, पाठीमागं बघा, आपल्याला जो निसर्ग दिसतोय त्याचा आवाज ऐका आणि आनंद घ्या. मित्रांनो, आज पावसाचं वातावरण चांगलंच झालं आहे. मित्रांनो, या रम्य पहाटे आपण निसर्गामध्ये आहोत आणि निसर्गाचा आपण आनंद घेतोय आणि हे नैसर्गिक जीवन काय आहे हे आपण पाहतोय. सकाळी पहाटेच्या या वातावरणामध्ये आपल्याला प्रसन्न वाटतं, आनंदी वाटतं. चल, दुसरा राऊंड आहे, अजून 3 आहेत. मित्रांनो, या ठिकाणी राजवर्धन आणि राजनंदिनीचं प्रॅक्टिस चालले. हा घाट अडीच किलोमीटरचा आहे आणि या घाटामध्ये वर आणि खाली असं किमान 5 ते वेळा दररोज प्रॅक्टिस आहे. चाल, चौथा राऊंड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
18, 19, 20, 21, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. केली त्यांना माणसं.
मित्रांनो, हा सायकलिंगसाठी, सायकल रेससाठी किंवा दररोजच्या सायकल राईडसाठी, लाँग राईडसाठी हा बूट आमच्या राजवर्धननं घेतलेला आहे.
एक स्पॉट नाना मारूया, या स्पॉट मारूया.
या बुटामुळं एक फायदा असा होतो, ही लॉकिंग सिस्टम आहे आणि आपण जेव्हा पेडलवर पाय ठेवतो तेव्हा पेडलचे स्क्रू ह्याच्यामध्ये अडकतात आणि आपण जेव्हा सायकल चालवतो त्यावेळी उजव्या पायानं आपण जेव्हा पॅन्डल खाली दाबतो त्यावेळी ऑटोमॅटिक डावा पाय पेंडलवर खचतो. त्याच्यामुळं आपली एनर्जी वाचते आणि आपलं स्पीड मेंटेन राहतं. आणि ही आहे रेसिंगचं हेल्मेट, एकदम छोटं आहे, लाईट वेट आहे.
माग आहे व्यंकट.
याचा एक फायदा असा होतो की जे फोडून जी हवा येते, वारं येतं, ते न थटता निघून जातं.
नाना आले ते नानांचा एक हे घ्या.
त्याच्यामुळे कुठलाही अडथळा येत नाही.
हा, 25 30 पर्यंत, 30 मारू, 30चा मारू. हा.
मित्रांनो, सोळकाय करून आपले मित्र आलेले आहेत चिखलगार सर आणि संतोष जाधव सर. मित्रांनो, सायकलिंगमध्ये लोकांची संख्या वाढलेली आहे आणि खरंच आहे ते. आपण काही केलं पाहिजे, व्यायाम करा, वॉकिंग करा, सायकलिंग करा, ट्रेकिंग करा, पण घराच्या बाहेर पडलं पाहिजे 5:30ला बरोबर आणि 7 वाजता आपण घरी पोचतो आहे. त्यामुळं कुठलाही आपल्या दैनंदिन कामामध्ये या व्यायामाचा, या छंदाचा अडथळा येत नाही. लोकांचा गैरसमज आहे की मला खूप काम असतं, पण तसं नसते प्रत्यक्षात. आपण हे सगळं करू शकतो. मित्रांनो, तुम्हीही करा आणि आपलं आरोग्य सांभाळा. आपण पाहत आहात Bhatkanti live YouTube channel, Facebook page. आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या राईडला.